17 वर्षाची मैत्री क्षणात संपली. एकाच मुलीवर जीव जडला अन दोन मित्रांच्या आंधळ्या प्रेमाची खुन्नशी डायरी. महेंद्र आणि त्याचा मित्र पहिलीपासून एकाच वर्गात शिकतात. दोघेही काही वर्ष एकाच बाकड्यावर बसत होते. गावात दोघांची मैत्री सर्व परिचित होती. संशयिताने महेंद्रला त्या मुलीचा नाद सोड, माझे तिच्यावर प्रेम आहे असं सांगितलं. तसेच त्याला मारहाण करत त्याचा मोबाईल दगडाने फोडला. मित्राचे हे खुन्नशी रूप पाहून महेंद्रने त्याची माफी मागितली. तरीही संशयिताने महेंद्रला मारहाण करीत थेट 100 फूट खोल खणीत ढकलून दिलं. यानंतर स्वतःची मोपेड घेऊन तो तिथून पसार झाला. मात्र महेंद्रबाबत घडलेल्या प्रकाराची साधी चौकशीही दुसऱ्या दिवशी त्याच्या मित्राने केली नाही, याचे आश्चर्य कुटुंबियांना वाटले. शिवाय महेंद्रचा फोन फोडण्यात आल्यानं शेवटचा फोन त्याच्याच मित्राचा होता, यापासून कुटुंबीय अनभिज्ञ होते. पोलीस तपासात महेंद्रच्या जिवलग मित्रानेच त्याचा जीव घेतल्याचं समोर आल्यानं गावकऱ्यांनाही मोठा धक्का बसलाय. माझ्या भावाचा घातपात झाला. या घातपातामागे आणखीन काही जणांचा समावेश आहे. मुख्य संशयित ताब्यात आला असला तरी इतर संशयित मोकाट आहेत. माझ्या भावाला न्याय मिळवून देण्यासाठी अन्य संशयितांना अटक झाली पाहिजे. पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून मोकाट संशयितावर गुन्हा नोंद करावा, अन्यथा आम्ही रास्ता रोकोसह अन्य मार्गाने आंदोलन करू, असा इशारा देण्यात आलाय.